आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन कशासाठी बसलात?
मी अनुराधा सचिन लोखंडे, वंचित बहुजन महिला जिल्हाध्यक्ष. आम्ही आज 3 तारखेला आमचं निवेदन दिलं होतं, ज्यामध्ये नागपूरमध्ये फडणवीस साहेब व गडकरी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संविधानाच्या प्रतचं उद्घाटन करण्यात आलं. दुसरीकडून त्यांनी सेंगोले राजमुद्रेऐवजी सेंगोले चिन्ह वापरलं. याच्या निषेधार्थ आमचं आज धरणे आंदोलन आहे.
काय तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी राजमुद्रा ही जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदच्या अंतर्गत जे कार्यालय येतात त्यामध्ये अत्यावश्यक करावी व यानंतर सेंगोले चिन्ह वापरले तर वंचित बहुजन महिला आघाडी राज्यात व पूर्ण देशात तीव्र आंदोलन करेल.